नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्याला भरपूर शेतकरी फोन करतायत किंवा कमेंट्स करतायत की सर मोसंबी फळगळीवरती व्हिडिओ बनवा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे, स्प्रेइंगच्या माध्यमातून आणि वॉटर सोलेबलच्या माध्यमातून. मित्रांनो, या ठिकाणी आजचा आपला विषय वॉटर सोलेबल बद्दलच आहे आणि वॉटर सोलेबलच्या मार्फत आपण आपली मोसंबीची फळगळ ही कमी करू शकतो आणि ती कशा पद्धतीनं कोणते वॉटर सोलेबल जाणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी वेगवेगळ्या अवस्था आहे आणि वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपल्याला वेगवेगळी वॉटर सोलेबल देणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये काहींच्या बागेवरती फुलं आहेत, काहींची पाकळी गळ सुरू आहे, काहींची वाटाण्याच्या आकाराची गुंडी आणि त्याचबरोबर बोराच्या आकाराच्या सुद्धा गुंड्या आपल्या मोसंबी फळबागेवरती आहेत. मित्रांनो, याच्यामध्येच आजचा विषय आपला वॉटर सोलेबलच्या मार्फत आपण फळगळ थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे, जेणेकरून आपल्या मोसंबी बागेला जेवढी चांगल्या पद्धतीने आणि टायमिंगमध्ये जे वॉटर सोलेबल लागतात तर ते जर भेटले तर आपल्या फळांची सेटिंग ही चांगल्यापैकी होईल आणि आपल्याला लागन तेवढा माल आपण आपल्या बागेवरती घेऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी चला आपला आजचा विषय की मोसंबी फळ सेटिंग आणि खते. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, एक दमदार लाईक सुद्धा नक्की करा. मित्रांनो, या ठिकाणी पिवळी झाडे, प्रथम तर आपण पिवळ्या झाडाचा विषय का घेतोय, कारण मोसंबी फळबागेला पाणी ज्यावेळेस दिलं म्हणजे ताण तोडल्याच्या नंतर तोपर्यंत बाग व्यवस्थित होती, परत पाणी दिल्याच्या नंतर आगरी पण हिरवीगार निघाली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मोसंबी बाग ही पिवळी पडायला लागली. बऱ्याचशा ठिकाणी खोडाचा प्रॉब्लेम असू शकतो, खुंटाचा प्रॉब्लेम असू शकतो आणि त्यामुळे सुद्धा थोडंसं जास्त पाणी जर आपण मोसंबी बागेला दिलं तर निश्चितच या ठिकाणी मोसंबी बाग पिवळी पडू शकते, जसं की आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. मित्रांनो, या ठिकाणी जर मोसंबी बाग पिवळी पडली असेल तर त्याच्यावरती फळं जे असतात तर ती ताबडतोब गळत असतात, म्हणजे या ठिकाणी आपल्याला त्या मोसंबीच्या बागेवरती चांगल्यापैकी कार्य करणं गरजेचं आहे. म्हणून पिवळी झाडे आपण या ठिकाणी सुरुवातीलाच विषय घेतलेला आहे. याच्यावरती काय द्यायचं, कशा पद्धतीने काम करायचं तर हे आपण पहिलं बघूयात. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला द्यायचं आहे तर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर या ठिकाणी या झाडांना करायचा आहे. आपली बाग जर संपूर्ण पिवळी पडलेली असेल तरी सुद्धा आपल्याला हे सूक्ष्म अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जर काही झाडं असतील तर आपण काही झाडांना म्हणजे मोजके जर बागेमध्ये एक 10-20 झाडं जर असतील तर त्यांना सुद्धा आपण पिवळ्या झाडांना सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आणि त्याचबरोबर या ठिकाणी झिंक असेल, फेरस आणि त्याचबरोबर ह्युमिकचा वापर सुद्धा या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडाची मुळी चांगली झाली पाहिजे. झिंकची जर कमतरता असेल, फेरसची कमतरता असेल किंवा ग्रेनरी, फोटोसिंथेसिस हे सर्व कार्य व्यवस्थित जर व्हायचे असेल तर आपल्याला झिंक फेरस सुद्धा या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. अन्नद्रव्य जर झाडाला कमी पडले असेल तर या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे आणि जर मुळी लॉक झालेली असेल किंवा मुळीला आपल्याला चालना द्यायची तर ह्युमिक आणि मायकोरायझा या ठिकाणी आपल्याला देणं गरजेचं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी एवढं जर काम केलं, टप्प्याटप्प्याखाली आपल्याला हे द्यायचंय, तर याचा जर वापर आपण केला तर निश्चितच आपली जी पिवळी पडलेली झाडं आहे तर चांगल्यापैकी हिरवी होतील आणि त्याच्यानंतर आपली बाग ही एकसारखी होऊन जाईल. मित्रांनो, या ठिकाणी दुसरा जो आपल्याला विषय तर तो म्हणजे पाकळीगळ झालेली फळे. ज्या वेळेला फ्लावरिंग अवस्थेमधून पाकळीगळ होते आणि त्याच्यानंतर छोट्या आकाराचे आपल्याला जसं धामुका असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल तर त्या आकाराचे आपल्याला थोडेसे फळं दिसायला सुरू होतात. तर त्याच्यानंतर आपल्याला पहिलं तर या ठिकाणी प्लॅनोफिक्सचा स्प्रे जर तुम्ही घेतला असेल, फळांना आपल्याला खालून खत कोणतं द्यायचं हे पण महत्वाचं आहे या ठिकाणी. त्यासाठी आपल्याला 19 19 19 किंवा त्याचबरोबर या ठिकाणी युरियाचा वापर तर करणं ही करणं आहे. या ठिकाणी युरिया मोसंबी बागेला जवळजवळ 1.5 किलो युरिया एका वर्षामध्ये लागत असतो आणि आपण ज्या वेळेला सुरुवातीची बाग फोडतो तर त्यावेळेस नत्राचं प्रमाण कमी घेतलेलं असतं किंवा युरिया हा कमी घेतलेला असतो आणि त्याच्यानंतर गुंडी झटपट वाढायची असेल तर युरियाचा किंवा नत्राचा खूप मोठा रोल आहे आणि त्याच्यासाठी या उष्ण वातावरणामध्ये आपल्याला गुंडीची वाढ झटपट करायची, फळाची वाढ झटपट करायची, त्याच्यासाठी आपल्याला नत्र हे आवश्यक आहे. याच्यासाठी युरिया घ्यायचा आहे आणि तो म्हणजे प्रति झाडासाठी 200 ते 250 ग्रॅम या ठिकाणी त्याचा वापर करायचा आहे. 200 ग्रॅम ते 250 ग्रॅमचा वापर केल्यानं मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चांगल्यापैकी आपली फळं ही मोठली झालेली दिसतात आणि त्याच्यानंतरच आपली सेटिंग ही चांगल्यापैकी होईल. मित्रांनो, तुमच्याकडे ड्रीप आहे आणि ड्रीपनं जर आपल्याला युरिया सोडायचा असेल तर या ठिकाणी 12 ते 15 किलो युरिया प्रति एकरी आपण घेऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी 12 ते 15 kg urea घेतल्यानं ज्या वेळेला आपण ड्रीपमधून युरिया सोडतो तर हा खूप मोठ्या प्रमाणात लागू होतो, म्हणजे 90 ते 95% युरिया हा आपण जर ड्रिपच्या माध्यमातून दिला तर लागू होतो. त्यासाठी ड्रिपचं सिस्टम जर आपल्याकडे सारं व्यवस्थित असेल, सोडण्याची सुविधा असेल तर आपण 12 ते 15 किलो युरिया हा पाण्यामध्ये मिसळून देऊ शकतो. या पाण्यामध्ये मिसळून देताना किमान 200 लिटर बॅरलमध्ये हा 12 ते 15 किलो युरिया विरघळायचा आणि त्याच्यानंतरच मोसंबी बागेला सोडायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी 19-19 जर दिलं तर 6 किलो प्रति एकरसाठी या ठिकाणी द्यायचं आहे, 6 किलो. आणि जर या ठिकाणी मोकळा युरिया दिला तर प्रति झाडासाठी 200 ते 250 ग्रॅम या ठिकाणी द्यायचा आहे प्रति झाडासाठी. मित्रांनो, या ठिकाणी हे झालं पाकळीगळ झालेल्या फळांसाठी काम. परंतु वाटाण्याच्या आकाराची जी फळं झालेली असतात तर त्यांच्यासाठी नेमकं काय करायचं, जे आपली फळ सेटिंग याच्या पुढे गेलेली, समजा फळे जे आहेत तर ती पाकळीगळ झाली, त्याच्यानंतर चांगल्यापैकी फळं झाली, आतापर्यंत तुम्ही काहीच दिलेलं नाही आणि तुम्हाला जर याच्यामध्ये चांगल्यापैकी फळगळ होताना दिसते तर मित्रांनो झटपट कार्य करणं गरजेचं आहे. युरिया तर तुम्ही पहिला देऊ शकता, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला जर वाटाण्याच्या आकाराची फळं गळताना दिसत असतील तर या ठिकाणी याला 13-0-45चा वापर अर्जंट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी 13-0-45चा वापर केल्यानं या ठिकाणी चांगल्यापैकी फळ सेटिंग आपल्याला दिसून येईल, जेणेकरून नत्र आणि या ठिकाणी पालाश या दोन्हीची सुद्धा उपलब्धता लागते, तेव्हाच फळाचा आकार हा झटपट मोठा होत असतो आणि त्यासाठी फक्त वाढणारे जे कंटेन आहेत तर तेच घ्यायचे, म्हणजे फळं वाढणारे, जेणेकरून नायट्रोजनच्या सहाय्याने किंवा नत्राच्या सहाय्याने त्याचबरोबर पालाशच्या सहाय्याने गुंडीची फुगवण क्षमता चांगली होत असते आणि त्याच्यानंतर आपली फळ सेटिंग झटपट होत असते. 13-0-45 घेताना मात्र आपल्याला या ठिकाणी 5 ते 6 किलो प्रति एकरसाठी घ्यायचे आणि याचा वापर सुद्धा ड्रीप मधून व्यवस्थितरित्या आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बोराच्या आकाराची फळं आपली ज्यावेळेस होतात तर त्यावेळेस त्यांना काय देणं गरजेचं आहे. आपण हे काहीच दिलेलं नाही आणि आता फळं आपली बोराच्या आकाराची झालेली, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय मित्रांनो, या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट देणं गरजेचं आहे. कॅल्शियम नायट्रेट या ठिकाणी जर आपण दिलं तर मित्रांनो त्याचे फायदे काय आहेत? कॅल्शियम नायट्रेटचे फायदे हे आहेत की ज्या वेळेला ज्या वेळेला फळांचा आकार मोठा होत असतो त्याच्यानंतर त्याच्यावरचं जे आवरण असतं तर ते लवचिक राहायला पाहिजे, जेणेकरून फळ फुगवण चांगली झाली पाहिजे आणि फळगळ नाही झाली पाहिजे याच्यासाठी. आणि त्याचबरोबर आपण जे पण अन्नद्रव्य झाडांना देतोय खालून म्हणा किंवा वरून म्हणा, आणि आपण जे बेसल डोस दिलेले तर ते झाड ओढत असतं आणि त्या फळांना देण्याचा प्रयत्न करतात, परंतु वरचं जे आवरण फळाचं जर जाड झालं किंवा हार्ड झालं तर त्याच्यानंतर फळामध्ये पाहिजे तेवढा आकार फळांचा होत नाही आणि झाड त्याला देण्याचा प्रयत्न करतं परंतु फळं घेत नाहीत, तर त्याच्यासाठी ते फळं नंतर गळून सुद्धा पडू शकतात. याच्यासाठी आपल्याला कॅल्शियम देणं गरजेचं आहे. कॅल्शियम नायट्रेट त्याच्यानंतर फळांचा लवचिकपणा वाढतो, फळांची वाढ चांगली होत असते, झपाट्याने होत असते आणि फळगळ ही आपली कमीत कमी होत असते. यासाठी कॅल्शियम नायट्रेट या ठिकाणी आपल्याला प्रति एकरसाठी 5 किलोचा वापर करायचा आहे. 5 किलोचा वापर या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, राहिला थ्रिप्सचा विषय. आता थ्रिप्स नियंत्रण मी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सांगितलं होतं, ज्या वेळेला पाकळीगळ झालेली जी फळं असतात छोटेली किंवा वाटाण्याच्या आकाराची फळं असतात, तर तुम्ही जर त्या ठिकाणी थ्रिप्सचं नियंत्रण केलं नाही तर या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दिसतंय किंवा या फोटोमध्ये जसं दिसतंय की आपले फळं कशी होऊ शकतात आणि त्याचा हार्वेस्टिंगच्या टायमाला जो आपल्याला फटका बसणार आहे किंवा त्याच्यावरती एकदा थ्रिप्स आला आणि त्या थ्रिप्सनं पूर्ण त्या फळाचं वाटोळं केलं किंवा त्या फळांना चाटलं तर ते फळाला औषध नाही किंवा आपण कोणत्याही प्रकारे ते फळ नीट करू शकत नाही. सुरुवातीच्या अवस्थेला जर थ्रिप्सचा अटॅक जर आपल्या बागेवरती झाला, फळावरती झाला तर आपण कितीही फवारणी केल्या तरी त्याच्यावरती इलाज नाही. त्याच्यासाठी सुरुवातीची एक फवारणी थ्रिप्ससाठी अवश्य करा किंवा बागेवरती वेळोवेळी लक्ष ठेवा आणि त्याच्यानंतर थ्रिप्स जर आपल्याला आढळला तर निश्चितच त्याच्यावरती फवारणी घ्या, जर नाही आढळला तर लक्षपूर्वक काम करा, जेणेकरून बागेवरती सतत लक्ष असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी थ्रिप्सचं नियंत्रण करताना पाकळीगळ किंवा वाटाण्याच्या आकाराची ज्या वेळेला फळं आपले असतात तर त्यावेळेला थ्रिप्सचा अटॅक 100% होऊ शकतो. तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, जेणेकरून हे असे जर फळं आपली झाली तर निश्चितच याचा फटका बाजार भावामध्ये बसणार, त्याचबरोबर आपले मालाचं जे नुकसान आहे तर ते 100% होणार. याच्यासाठी थ्रिप्स नियंत्रणासाठी आपण जे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये फवारणी सांगितलेली तिचा वापर नक्की करा आणि त्या ठिकाणी आपलं थ्रिप्स नियंत्रण आपण करू शकतो. मित्रांनो, हे झालं वॉटर सोलेबलच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने आपली फळ सेटिंग करू शकतो. या पद्धतीने जर काम केलं तर निश्चितच आपल्या मोसंबी बागेवरती चांगली चांगली सेटिंग होऊन आपल्याला पाहिजे तेवढं उत्पन्न आपण नक्की घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमची काही समस्या असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून आपण त्या समस्याचं निवारण करण्याचा इथं प्रयत्न करू. आणि या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला त्यांचं नाव आपण या ठिकाणी समोर घेऊन नंतर आपण त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर 100% देण्याचा येथे प्रयत्न करू का. धन्यवाद.